नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक जवळ येत आहे, पण अजून महाआघाडी किंवा महायुती कुणाचाही जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, त्या कशा वाटणार, काय फॉर्म्युला आहे त्याचा? दावे सुरू आहेत, म्हणजे महाआघाडीचे नेते, महायुतीचे नेते दावे करतायत की आम्हाला इतक्या जागा पाहिजेत, परंतु एक पार्टी म्हणून फॉर्म्युला अजून गायब आहे. बैठका सुरू आहेत असं सांगितलं जाते. मी तुम्हाला सांगतो, जागा वाटपावरून दोन्ही बाजूला भांडणं होणार, मारामाऱ्या होणार. महायुती महायुतीमध्ये तर सर्वात जास्त भांडणं दिसत आहेत. म्हणजे प्रदेशाध्यक्ष भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात की बाबा जिंकण्यासाठी लढायचं हा एकच फॉर्म्युला ठरला आहे जागा वाटपाचा. म्हणजे भाजपवाले जिंकण्यासाठी लढायचं, तर हरण्यासाठी कोणी लढत असते का? पण हे म्हणतात जिंकण्यासाठी लढायचं हा एकच फॉर्म्युला ठरला आहे. मग कोण जिंकेल हे निकालाच्या आधीच कसं कळणार? त्याला जागा कशा वाटताय ना, निकालानंतर जागा वाटाव्या लागतील. पण बावनकुळे म्हणाले की बाबा आता यावेळी कोणत्याही आकड्यावर जायचं नाही. हे जे दावे केले जातात ऐंशी ऐंशी जागा आम्हाला पाहिजेत, शंभर पाहिजेत, हे वगैरे असं, यावेळी आकड्यावर जायचं नाही. ज्या मतदारसंघात जो जिंकेल त्याचा आग्रह आग्रह आम्ही मान्य करू. तर जिंकेल हे आधी कसं सांगता येईल? ते निकालानंतर सांगता येईल ना हा जिंकेल इथं म्हणून. याचा अर्थ सर्व घोळ आहे, म्हणजे पायात पाय आहे, ते एकमेकाला पडणार आहेत तंगडी. मग जर बावनकुळे म्हणतात, बावनकुळे म्हणजे भाजपचे ते अध्यक्ष आहेत, भाजपची बाजू मांडतायत की जिंकण्यासाठी लढायचा हा एकच फॉर्म्युला आहे, आकड्यावर जायचं नाही. मग सिटिंग गेटिंगचं काय? विद्यमान आमदाराला ज्याच्याकडे जो मतदारसंघ आहे, गेल्या वेळा जिंकला आहे तिथे तो, त्याला त्याला पुन्हा तिकीट देणार आहेत का? तिथं काय फॉर्म्युला आहे? म्हणजे सर्व गोंधळ गोंधळ गोंधळात गोंधळ आहे.
लोकसभेच्या आधार लोकसभेचा निकाल जो होता, लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या आधारावर जागा वाटप व्हावं असं एकनाथ शिंदे या गटाचं म्हणणं आहे. एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेचा आग्रह आहे की बा लोकसभेत ज्यांचा परफॉर्मन्स जसा झाला त्या आधारे तिकीट वाटा. आता लोकसभेत एकनाथ शिंदेचा स्ट्राईक रेट चांगला होता, भाजपचा कमी, भाजपचा खाली होता. शिंदे गट शिंदे गट शंभर पेक्षा अधिक जावा जागांवर दावा करतोय. एकनाथ शिंदेना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्यामुळे ते शंभरापेक्षा अधिक जागा लढणं आवश्यक झालं आहे शिंदेना. शिंदेना शंभरापेक्षा जागा देतील का भाजप? भाजपला एक एक सर्वात मोठा पक्ष म्हणून सर्वाधिक जागा लढवाव्या लाग महायुतीने एक सर्व्हे केला होता. त्या सर्व्हेमध्ये भाजपला भाजपची परिस्थिती वाईट आहे असं दिसून आलं होतं. तो सर्व्हे आधार आधार म्हणून घ्या, त्यानुसार जागा वाटप करा असं शिंदे गटाकडून मागणं सुरू आहे. एकंदरीत शिंदे शिंदे गट आणि भाजप वाजणार आहे, जोरात वाजणार आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आमदार बच्चू कडू बच्चू कडूंनी सरळ सरळ म्हटलंय की भाजपने युती धर्म पाळला असता तर एकनाथ शिंदेचे चार खासदार आणखी निवडून आले असते, चार आणखी सीटा आल्या असत्या एकनाथ शिंदेच्या, भाजपने युती धर्म पाळला असता तर. म्हणजे दावे प्रति दावे सुरू सुरू झाले आहेत. अशा ह्याच्यात भाजप कुठे बसणार आहे? आणि मग अजितदादांचं काय? अजितदादांच्या पक्षाचे नेते, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी ऐंशी ते नव्वद जागा मागितल्या आहेत. प्रत्येक जण ऐंशी नव्वद शंभर जागा माग मागतोय महायुतीचं. ते कसं कसं शक्य आहे? पण त्यांचा आग्रह आहे. छगन भुजबळ म्हणतात आम्ही आम्हाला ऐंशी ते नव्वद मी जागा मिळतील. तिकडे अजितदादा किती दिवस राहणार आपल्याकडे याच्यावरून राजकीय नेत्यामध्ये शर्यत शर्यत सुरू लावणं सुरू आहे की अजितदादा महायुतीमध्ये किती दिवस राहतील.
बच्चू कडूंचं म्हणणं आहे की बाबा येत्या काळात ajit pawar यांचे अर्ध्यापेक्षा अधिक आमदार शरद पवार यांच्यासोबत निघून जातील. ajit pawar जात असतील त्यांना कोण अडवलं? कोण अडवलं? शेवटी हे राजकारण आहे. ajit pawar काही दिवसांनी शरद पवारांकडे दिसतील असा दावा कडूंनी केला आहे. म्हणजे एकंदरीत प्रचंड अविश्वासाच्या वातावरणात महायुती गेली आहे आणि त्याच्यापेक्षा वेगळं वातावरण महाआघाडीमध्ये नाही. महाआघाडीमध्ये शरद पवार शंभरा शंभराच्या खाली उतरणार नाही. शंभर एक जागा शरद पवार दाबून घेतील. मग काँग्रेस काँग्रेस मोठा भाऊ, काँग्रेसचं काय? काँग्रेस किती जागा मागणार आहे? हाही प्रश्न आहे. आणि मग उद्धव ठाकरेंचं काय? भावी मुख्यमंत्री त्यांचं काय? हे दोन्हीकडे आघाडी आणि महायुती दोन्हीकडे हे काय मनोमिलन अवघड आहे. कारण जागा आणि जागा वाटप, कोटा, सिटिंग गेटिंग, स्ट्राईक रेट वगैरे हे दहा भानगडी आहेत. अखेरपर्यंत घोळ चालेल. लोकसभेला अठ्ठेचाळीस जागा होत्या फक्त, तरी शेवटपर्यंत घोळ चालला. इथे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा वाटायच्या आहेत तुम्हाला. पुन्हा मराठा फॅक्टरचं, जरांगे फॅक्टरचं टेन्शन आहेच. म्हणजे यावेळचे निकाल विधानसभेचे एकदम वेगळे लागतील. जो अंदाज आहे, जो अंदाज अंदाज सांगितला जात आहे की महाआघाडीचा जोर आहे, जोर दिसतोय, पण त्या हिशोबाने वोटिंग होईल का हाही प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.